यांना विनंती आहे की त्यांनी सभेला संबोधित करावं. आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादी काँग्रेस समन्वयक.
42 लोकसभा या मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते साहेब यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळातील मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ सरोदे साहेब, मंचावर असणारे सर्व विद्यमान खासदार, मंचावर असणारे सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, ही जी निवडणूक आहे सोलापूर शहरामधल्या आणि ग्रामीण भागामधल्या ह्या जनतेला या ठिकाणी जागृत करणारी निवडणूक आहे. जसं ही निवडणूक सुरू झाली तसं टीव्हीवर बातमी बघितली का नाही, एकच बातमी टीव्हीवर या ठिकाणी गाजते, टीव्हीवर एकच बातमी या ठिकाणी दाखवली जाते, ती म्हणजे संविधान बदलणार. 40 वर्षामध्ये काँग्रेसने 80 वेळा संविधानाची या ठिकाणी चिरफाड केली, त्याची चर्चा करत नाहीत, परंतु पहिलं वाक्य काय करतात की संविधान बदलणार म्हणून. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेबांनी काय सांगितलंय, जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा संविधान रहेगा, अशा पद्धतीची घोषणा या ठिकाणी केलेली आहे.
मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं, मोदी साहेब प्रत्येक भाषणामध्ये सांगतात, परंतु या ठिकाणी फडणवीस साहेबाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून फडणवीस साहेब या ठिकाणी सांगायचं आहे तुम्हाला, मी बी एक भीम सैनिक आहे, आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे, परंतु ही काँग्रेसवाले आंबेडकर नगरामध्ये जातात, हात जोडतात, संविधान बदलणार आहे तो. अरे देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब एक चहा विकणारा माणूस बाबासाहेबांच्या संविधानामुळे झालेला आहे, ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला सांगावं लागणार आहे. परंतु हल्ली सोलापूरमध्ये काय करतात, गेल्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर साहेब निवडणुकीला थांबले होते, काय टीका करायचे प्रकाश आंबेडकरवर साहेबावर, रक्ताचे भक्त बनायचे, नाही नाही ते टीका करायचे. परंतु आता दिसलं का ना आंबेडकर नगरामध्ये गेलं, जय भीम संविधान बदलणार आहेत. परंतु या ठिकाणी सोलापूरच्या जनतेला मी या ठिकाणी सांगणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो या ठिकाणी असलेला तरुण आहे, या वेळेला ऊसतोड कामगाराचा मुलगा या लोकसभा मतदारसंघामध्ये थांबलेला जो गरीबाचा मुलगा आहे, झोपडपट्टीमध्ये राहणारा मुलगा आहे, त्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलाला जसे फडणवीस साहेबांनी मोदी साहेबांनी या ठिकाणी तिकीट देऊन माळशिरसचा आमदार केलं, तसं या ठिकाणी सोलापूरची जनता मान्य या ठिकाणी सातपुते साहेबाला या ठिकाणी खासदार केल्याशिवाय राहणार नाही. जे मंडप जरा आजच्या या प्रचार सभेच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या 7 तारखेला कमळाच्या समोरचं बटन दाबून रामभाऊ सातपुते साहेबांना प्रचंड अशा मताने विजय कराल एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.